दोन दिवसापूर्वी पहा तर हेमंत पाटील यांनी कोर्टामध्ये एक याचिका दाखल केली आहे. तर ती याचिका काय आहे आपण आज सविस्तर समजून घेऊया. तर त्यांनी मूळ मूळ मुद्दा हे मांडला आहे की पोलिसांना इथला समाज आवरता अवघड होईल, त्यानंतर सुव्यवस्था बिघडेल, मुलांना शाळेत जाता येणार नाही, कामगारांना कामावरती जाता येणार नाही, जातीय तेढ निर्माण होईल, दंगल निर्माण होईल, असे अनेक त्यांनी मुद्दे याचिकेमध्ये दाखल केलेले आहेत. तर आपण पाहू शकतो या प्रश्न सर्व प्रश्नाचे आपण उत्तर जाणून घेऊया, नेमकं सविस्तर काय आहे ती. तर नेमकं संविधानाने आंदोलन करण्याला करण्याचा अधिकार दिला आहे का नाही आहे का नाही हे आपण जाणून घेऊ. तर आपण संविधानामध्ये जर पाहिलं तर प्रत्येक भारतातील सर्व नागरिकांना आंदोलन करण्याचा हा अधिकार आहे. आणि मेन गोष्ट दुसरी एक, जरांगे पाटलांची ही मागणी चुकीची आहे का? तर जरांगे पाटलांची ही मागणी चुकीची नाही आहे, कारण जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाविषयी मुद्दा मांडलेला आहे, त्यांची ती मागणी. त्यानंतर प्रश्न पुढचा, आंदोलनावरती कारवाई होईल का? आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल मराठा समाजाला, तर आपण मुंबईत गेलो आपल्यावरती कारवाई होईल का? तर कारवाई होऊ शकणार नाही. तर हे आपण लक्षात घ्या, कारण संविधानाने प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे, आंदोलन करण्याचा, अन्यायाविरुद्ध बोलण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे, त्यामुळे कुणी घाबरायची काळजी करू नका. त्यानंतर अन्यायाविरुद्ध बोलता येते का? जर आपल्यावरती एखादा सरकारने समज चुकीचा निर्णय घेतला, आपल्यावरती अन्याय झाला, तर आपण अन्यायावर विरुद्ध आपण प्रत्येकजण बोलू शकतो. हा अधिकार एक संविधानाने दिलेला आहे. तर आपण संविधानात जर सविस्तर अभ्यास केला तर. त्यानंतर जरांगे पाटलांनी जातीवाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतील का? तर बिलकुल नाही. जरांगे पाटील हे जातीवाद निर्माण करायचा प्रयत्न करीत नाहीत, हे हेमंत पाटलांनी लक्षात घ्या, डोकं ठिकाणावर ठेवा. जरांगे पाटील हे आंदोलन मराठा आरक्षणासाठी करतात, जाती तेढ निर्माण करण्यासाठी नाही. ही याचिकेमध्ये त्यांनी व्यक्त केले. दंगल निर्माण होईल, दंगल कशामुळे निर्माण होईल? शांततेचं आव्हान जरांगे पाटील हे केव्हापासून करतात? सरकार काय झोपी गेलं का इथं? इथली सुव्यवस्था बिघडलेली हे हेमंत पाटलाला दिसत नाही का? सरकारच बिघडलेलं आहे सात सत्तर वर्षापासून, हे दिसत नाही का? आरक्षण मराठांना आरक्षण मिळत नाही, त्यांना कित्येक वर्षापासून शिक्षणापासून किती मुलं बेरोजगार राहिले, तर किती मुलं वंचित राहिलेत हे लक्षात घ्या ना. परीक्षेच्या फी मुलांना एक एक हजार रुपये आणि पेपर दर पेपर फुटते, तर तलाठी पेपर फुटला असेल मागचं किती कंत्राटी भरती आणते तर काही आणते, हे हेमंत पाटीलचं काय कुठं डोकं कुठं गेलंय? काहीतरी उग कुंकड तरी मा कुंकड काही बोलायचं, कुठंतरी काहीतरी बोलून कुठंतरी समाजामध्ये वाद निर्माण करायचं, हे तुम्ही एक हेमंत पाटील करताय.
उगाच कुठंतरी मराठा आंदोलन हे कुठंतरी अडवायचं, मुंबईमध्ये येण्यासाठी रोकल, ह्यासाठी एक सरकारचा प्रयत्न आहे. म्हणून ते हेमंत पाटील गेले तिथं. आणि जे मुलं शाळेत जाणार त्यात काय मराठा समाजाचे नाहीत का? अहो, कित्येक मुलं हे आतापर्यंत शाळेत जाण्यापासून राहिलेत, ह्याचं तुमच्या डोक्यात आहे का? ते याचिकेमध्ये करा ना दाखल, का केलं नाही? आणि कित्येक मुलं बेरोजगार राहिले, ते का केलं नाही? हं? आता दरवर्षी तलाठी पेपरचा कोणता पेपर असो त्याचा घोटाळा होतो, ते काय याचिकेमध्ये दाखल करीत नाहीत? कित्येक मुलं हुशार असताना परीक्षेमध्ये लागत नाहीत, ते का दाखवत नाही तुम्ही? हुशार लागत का लागत नाही? तर दुसरेच मुलं पैसे भरून आपला वशिला लावून काहीतरी कुटाने करतात, पास होतात आणि ह्यांना मार्क कमी पडल्यामुळं कमी केले जातात काहीतरी कुटाणा करून. हे तुम्हाला दिसत नाही का? सरकार किती दिवसापासून बिघडलेलं हे तुम्हाला कळत नाही? किती दिवसापासून मागणी करतोय मराठा समाज. आणि ते ओबीसी नेते जातीय तेढ निर्माण करतात, कोयते येत आमच्या हातात, आम्ही जरांगेंना बघून घेऊ, जरांगेला हाकलून द्या, जरांगे याद राख, असल्या धमक्या देतात, ते तुम्हाला दिसत नाही का? दोन समाजामध्ये वाद निर्माण करायचा प्रयत्न करतात, हे याचिकेमध्ये का दाखल केलं नाही? ओबीसी समाज यायचा म्हणतोय, ते का केलं नाही? फक्त मराठा समाजाच वाद निर्माण करणार आहे का? मनोज जरांगे पाटीलच वाद निर्माण करणार आहे का? कृत डोकं ठिकाणी बोला हेमंत पाटील, उगं काहीतरी जात निर जाती जातीमध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका तुम्ही. आम्हाला माहिती आहे तुम्ही लय हुशार आहे, तुम्ही लय पंडित आहे, ह्या गोष्टी का केल्या नाहीत? जो गोरोगर समाज आहे त्यावरती अन्याय होतो ते का दिसत नाही तुम्हाला? कित्येकपर्यंत समज राशन असेल, कित्येक आतापर्यंत ज्या सुविधा दिल्या जातात सरकारच्या त्या गोरगरीबपर्यंत पोहोचत नाहीत, ह्या काय याचिकेमध्ये दाखल करीत नाहीत? एवढंच तुम्हाला दिसतं का? अहो महाराष्ट्रामध्ये पूर्णकडे दरवा दौरा करा, कळन तुम्हाला काय हालचाल आहेत, काय परिस्थिती चालू आहे सध्या समाजाची. उगं काहीतरी कुठंतरी आंदोलन रोखण्यासाठी काय कसा प्रयत्न करायचा हा तुम्हाला चांगला माहिती आहे, सरकारला माहिती आहे. तर मराठा समाजाने लक्षात घ्या, आपल्यावरती कोणतीही कारवाई करू शकत नाहीये, कारण संविधानाने हा पूर्णपणे अधिकार दिलेला आहे. म्हणून तुम्ही मुंबई जायचा जाण्याचा हा निर्णय पक्का घ्या, कारण असं संविधानाने अधिकार असा संविधानाचा अभ्यास जर केला तर तिथे प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार दिलेला आहे. म्हणून अशा लोकांच्या बावळटपणा लोकांच्या नादी लागून आपण घाबरू नका, काही करू नका. संविधानाने प्रत्येक ही केलेलं आहे. कित्येक कोटींचे घोटाळे सरकार करतंय ते तुम्हाला दिसत नाही का हेमंत पाटील? इथंच कायदा सुव्यवस्था बिघडती ते दिसत नाही. कित्येक लोकांच्या जी सुविधा असल्या त्याच्या घोटाळे केलेले तर ते तुम्हाला दिसत नाही का? फक्त हे कुठेतरी गोष्टी करून मराठा आंदोलन कुठेतरी बदनाम करायचं यासाठी अनेक लोकांचा प्रयत्न आहे, हे मराठा समाजाने लक्षात घ्या. फक्त मराठ्यांचं वाटोळं कसं होईल यावरती सरकारचा सत्तर वर्षापासून स्वातंत्र्य आपल्याला मिळले तेव्हापासून एक भर आहे आणि आता पण तेच चालू आहे म्हणायचं.
हे कुठंतरी मराठा समाजाने लक्षात घ्या. आणि सरसकट आपल्याला जर आरक्षण पाहिजे असेल तर सरसकट आपल्याला मुंबईला जाणं हे गरजेचं आहे. सर्वांनी मुंबईला जा. अशा फालतू लोकांच्या वाईट ऐकून आपल्यामध्ये घाबरायचा प्रयत्न करू नका, आपण घाबरू नका बिलकुल. हा संविधानाने अधिकार दिलेला आहे, तर बिलकुल काही कारवाई होणार नाही, काही नाही. हे आंदोलन कुठेतरी रोखण्यासाठी प्रयत्न चालू आहे, काही नाही. आणि कामगार कामगारांना कामावर जाता येणार नाही, एक याचिकामध्ये दाखल. मराठा समाजात कित्येक पोरं हे कामापासूनच वंचित राहिले, त्यांना नोकरी मिळणार हे तुम्हाला दिसत नाही का? कुठेतरी भान ठेवा हेमंत पाटील. कामगारामध्ये काय मराठा समाजाचे नाहीत का? त्यांच्यावरती आ किती वर्षापासून अन्याय होतोय, कित्येक आमच्या पिढ्या बरबाद झाल्या, उद्ध्वस्त झाल्या, ते तुम्हाला दिसत नाही का? व काहीतरी उगं याचिकेमध्ये काहीतरी दाखल करून कुठेतरी आंदोलन बदनाम करण्याचा प्रयत्न करू नका तुम्ही. मुंबईमध्ये हा मराठा समाज सगळा येणारच आणि आरक्षण घेणारच, हे तुम्हाला हेमंत पाटलांना मी ठणकावून सांगतोय. सुव्यवस्था आतापर्यंत अठ्ठावन्न मोर्चे झाले, त्याच्यात का सुव्यवस्था बिघडली नाही? त्यात जे सरकारमध्ये आहेत ना, अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, हे सर्व अगोदर मराठा आरक्ष आरक्षणाच्या मोर्चामध्ये सामील होते. तेव्हा कसं काय नाही झाली, आत्ताच होईन का? अठ्ठावन्न मोर्चामध्ये कुठं काय झाली का? तर सर्व अठ्ठावन्न जे मोर्चे झाले त्यामध्ये सगळं शांततेनेच झालेलं आहे, ते आपण लक्षात घ्या. उगाच काहीतरी कुठेतरी बदनाम करण्याचा प्रयत्न करू नका. आणि अन्यायाविरुद्ध बोलल्याला बोलण्याचा हा संविधानाने अधिकार दिलेला, हे लक्षात घ्या. आणि संविधानाच्या कायद्यावरती आपला देश कित्येक ठिकाणी चालतच नाही, मुद्दाम संविधानावरती कायद्याचं पालन करत नाही, हे हेमंत पाटलांना दिसत नाही का? एवढीच गोष्ट दिसते का तुम्हाला फक्त? आणि तिथून नुसते मुंबईमधून पाटील की हाकू नका, पूर्ण महाराष्ट्रामध्ये दौरे करा. आणि प्रत्येक जे विद्यार्थी शिक्षणापासून नोकरी लागण्यापासून एक एक मार्कावून गेलेत ना, त्यांना विचारा कसे तुम्हाला तोंडावर शिवाय देते. आणि तिथून पुढे बघा, तुमची जर याचिका त्यांनी पाहिली तर कुठेतरी लाज ठेवा, लाज जाणीव ठेवा कुठेतरी समाजाची. विनाकारण समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न करू नका तुम्ही. तुमची पाटील किती हाकू नका कोर्टामध्ये याचिका दाखल करा आणि काय करा. इथं अगोदर सर्व भावना समाजाच्या जाणून घ्या, नेमकं समाजामध्ये काय चाललंय, कित्येक कुठेतरी अन्याय होतो हे लक्षात घ्या. दंगल निर्माण करायचं नाही तिथं, काय माहिती काय लाकडं बिकडं कोयते घेऊन जाणार नाही तिथं लगी मुंबईमध्ये. हो, कुठंतरी काहीतरी बदनाम करण्याचा प्रयत्न चालू आहे, ह्या मराठा समाजाने लक्षात घ्या. आणि कारवाई बिरवाई काही होणार नाही हे पूर्णपणे जा लक्षात असू द्या. मराठा समाजाला मी आव्हान करतोय, जागे व्हा, अशा राजकारणाच्या लोकांच्या नादी लागून आपल्या पिढ्या बरबाद करू नका. मराठा समाजाला मी वारंवार विनंती करतोय.
आत्ता सध्या रात्रीचे चार वाजलेत तर मी व्हिडिओ बनवतोय. मला काय गरज आहे का? काय घेणं देणं मला? होय ना, समाजाचं माझं होईल ते समाजाचं अख्खं समाजाचं वाटोळ होईल. होय ना, मला काय घेणं देणं, मला काय गरज आहे? पण आपला समाज कुठेतरी मराठा समाज जागृत झाला पाहिजे, यासाठी माझा प्रयत्न चालू आहे. म्हणून मी तुम्हाला वारंवार सांगतो व्हिडिओच्या माध्यमातून. कारण असं मी तुम्हाला सांगायला गेलं तर कुणाची भावनाच राहिली नाही ऐकायची. आम्हाला ज्ञान ज्ञान सांगू नको, आम्हाला माहिती आहे, असे लोक कुठेतरी कमेंट करतात, काहीतरी करतात. पण आपला समाज जागा झाला पाहिजे, ह्यावर ह्यासाठी मी व्हिडिओ बनवतोय, आपण लक्षात घ्या. कारवाई काय होणार नाही. ताकदीनिशी जरांगे पाटलांच्या पाठीशी उभा राहा. असल्या फालतू लोकांच्या ऐकून जरांगे पाटलांना विरोध करू नका आणि मराठा समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न करू नका. हे मराठा समाजाला मी एक विनंती करतोय, सर्वांनी सरसकट मुंबईला जा आणि आपल्या आंदोलनासाठी सक्षम राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि जर व्हिडिओ आवडला असेल फक्त सबस्क्राईब करा आणि तुमचं या गोष्टीवरती काय मत आहे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक बी काही करू नका, तसलं काय बाकीचा शहाणपणा करू नका, फक्त सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला मी जर रोज रोज व्हिडिओ बनवले तर तुमच्यापर्यंत पोहोचते, हे लक्षात घ्या. आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.